आज खरं जर म्हटलं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की काल संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे की ज्याप्रमाणे एका सामान्य ओबीसी कार्यकर्त्याच्या हाताने काल या महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी त्या सामान्य कार्यकर्त्याच्या हाताने आपले पाय धुवून घेतले. ही गोष्ट खरं जर म्हटलं तर अकृत्य त्यांनी जे केलं, अशोभनीय कृत्य त्यांनी जे केलेलं आहे, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही कामठी मौदा विधानसभेतर्फे कामठी शहर, कामठी ग्रामीण, मौदा आणि नागपूर ग्रामीण तर्फे आज त्याचा आम्ही इथे निषेध करत आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना ही गोष्ट समजायला पाहिजे आणि या काँग्रेसवाल्यांना सुद्धा समजायला पाहिजे की एका ओबीसी कार्यकर्त्याच्या हातानं पाय धुणं हे खरं जर म्हटलं तर संस्कृतीचा अपमान आहे, ह्या महाराष्ट्राचा अपमान आहे, हे लोकशाहीची हत्या आहे आणि ह्या सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्त्याचा अपमान आहे. म्हणून आज आम्ही त्याच्या तीव्र शब्दामध्ये निषेध करतो की त्यांनी या पदावर राहण्याची अनैतिकता त्यांनी बिलकुल ठेवलेली नाही आहे, तरी पण त्यांनी या पदाच्या अध्यक्षपदाच्या ताबडतोब राजीनामा द्यावा. त्याकरता आज आम्ही सर्वचे सर्व पूर्ण कामठी मौदा विधानसभेतर्फे, शहर ग्रामीण आणि तर्फे त्याच्या तीव्र शब्दामध्ये आम्ही त्याच्या आज इथे विरोध करतो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आम्ही इथे जे भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय महिला मोर्चातर्फे जे आंदोलन घेतलंय ते नाना पटोले यांच्या विरोधात घेतलेलं आहे. नाना पटोले यांनी इतकं दुष्कृत्य केलं आहे की जे अक्षरशः लाजीरवाण आहे. नाना पटोले यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याकडून स्वतःचे पाय धुवून घेतले आणि स्वतःच्या पायाला चिखल लागला म्हणून धुवून घेतले आणि नंतर सारवासारव करायचा प्रयत्न केला, पण त्यांनी ही जी गोष्ट केली आहे ही अतिशय लांछनास्पद आणि दुष्कृत्य आहे हे. आणि त्यांनी ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करायसाठी तिथे आमचा हा महिला मोर्चा आणि युवा मोर्चा जमा झालेला आहे. आम्ही सर्वजण त्यांना त्यांच्या ज्या त्यांनी जे कृत्य केलं आहे त्याच्याबद्दल निषेध करतोय आणि त्यांनी राजीनामा द्यावा अशी आमची मागणी आहे. कारण एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेणं म्हणजे स्वतःला एखादा देव किंवा संत समजणं अशा सारखं नाना पटोले स्वतःला समजतात आहे आणि सावकारशाहीचा हा एक चांगला ज्वलंत नमुना आहे. तेव्हा ही सावकारशाही बंद झालीच पाहिजे. त्यामुळे आम्ही नाना पटोलेंचा निषेध करतोय.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.